आता काय माहिती का, हा फार एक परत तो प्रशासकीय दिरंगाई कशी होते किंवा एखादं नियोजन का चुकतं किंवा एखादं नियोजनात विलंब का होतो, तर त्याचं एक फार ज्वलंत उदाहरण हे आहे की आपला जो मूळ हद्द होती Pimpri Chinchwad महानगरपालिकेची, तर महानगरपालिकेची स्थापना ही 1978 साली झाली.
हा हा हा
नगरपालिकेची.
नगरपालिका.
महापालिका 86ला महापालिका आली.
86ला आली.
तर 78 साली जो डेव्हलपमेंट प्लॅन आपला होता तो डेव्हलपमेंट प्लॅन तुमचा 1995ला नवीन प्लॅन तयार झाला.
नवीन आलं, बरोबर.
नवीन जो 95ला प्लॅन झाला तो 1995चा प्लॅन, त्याची मुदत होती 2015 सालापर्यंत.
बरोबर हा
त्यामुळे 2015 साली त्याची मुदत आज संपली होती.
संपली होती.
आणि संपल्यानंतर साधारणतः अपेक्षित होतं की संपण्यापूर्वीच तो त्याची रिव्हिजन व्हायला पाहिजे, त्याची सुधारित योजना आल्या पाहिजे आणि सुधारित योजना होऊन त्याची अंमलबजावणी करायची.
व्हायला
तर सुधारित योजना करण्याचं 2015ला तो
म्हणजे 10 वर्ष झाले.
आज 10 वर्ष झाले, अजूनही त्याची सुधारित योजना आलेली नाही.